नमस्कार मैत्रिणींनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका व ICDSच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा घटक संगणक या घटकावरील प्रश्न सराव 2 आपण घेऊन आलेलो आहोत. याच्या अगोदर प्रश्न सराव 1चा व्हिडिओ आपण आणलेला आहे, तो आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहून घ्या. आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तो तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. यावर PYQ प्रश्न म्हणजे बऱ्याच परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आपण घेतलेले आहेत, तरी तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओचा लाभ होईल. आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. लाईक करायला कंजूशी करू नका हं. आणि चला तर मग पाहूयात यावरील महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील पहिले ऑनलाईन शिक्षण देणारे विद्यापीठ कोणते? बघा, महाराष्ट्रातील पहिले ऑनलाईन शिक्षण देणारे विद्यापीठ कोणते? तर उत्तर आहे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड हे पहिले ऑनलाईन शिक्षण देणारे विद्यापीठ ठरलेले आहे. प्रश्न दुसरा, ई वेस्ट धोरण अंमलात आणणारे भारतातील पहिले राज्य कोणते? उत्तर आहे तामिळनाडू. ई वेस्ट धोरण अंमलात आणणारे पहिले राज्य तामिळनाडू हे आहे. प्रश्न तिसरा, कोणते वर्ष महाराष्ट्र शासनाने माहिती तंत्रज्ञान वर्ष म्हणून साजरे केले? बघा, कोणते वर्ष महाराष्ट्र शासनाने माहिती तंत्रज्ञान वर्ष म्हणून साजरे केले? तर उत्तर आहे 2008 हे वर्ष महाराष्ट्र शासनाने माहिती तंत्रज्ञान वर्ष म्हणून साजरे केले. प्रश्न चौथा, देशातील पहिला ई ऑफिस जिल्हा कोणता? देशातील पहिला ई ऑफिस जिल्हा कोणता? तर उत्तर आहे सिंधुदुर्ग. कोणता आहे? सिंधुदुर्ग हा जिल्हा ई ऑफिस जिल्हा आहे. प्रश्न पाचवा, जॉयस्टिक या साधनाचा वापर कशासाठी केला जातो? जॉयस्टिक असते ना, आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले जॉयस्टिक, तर त्या साधनाचा वापर कशासाठी केला जातो? तर उत्तर आहे संगणकातील खेळ खेळण्यासाठी जॉयस्टिक या साधनाचा वापर केला जातो. प्रश्न सहावा, जगातील पहिले इंटरनेट कोणते? जगातील पहिले इंटरनेट कोणते? तर उत्तर आहे आपारनेट. बघा, जगातील पहिले इंटरनेट कोणते आहे? तर आपारनेट हे जगातील पहिले इंटरनेट आहे. प्रश्न सातवा, डेसिमल नंबर सिस्टीममध्ये किती डिजिट वापरले जातात? जे डेसिमल नंबर सिस्टीम असते त्याच्यामध्ये किती डिजिट असतात असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे 10. 10 डिजिट असतात त्याच्यामध्ये.
प्रश्न आठवा, फेसबुकची स्थापना कधी झाली? म्हणजे फेसबुक कधी स्थापन झालं? तर उत्तर आहे 2004मध्ये फेसबुकची स्थापना झाली. प्रश्न नववा, व्हॉट्सअपची स्थापना कधी झाली? तर बघा, आपण जे व्हॉट्सअप वापरतो सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्याला आता जे आपल्या आयुष्यातला अविभाज्य घटक आहे ते व्हॉट्सअपची स्थापना कधी झाली? तर 2009मध्ये त्याची स्थापना झाली. प्रश्न दहावा, वेबसाईटवरील प्रथम पेजला काय म्हणून ओळखले जाते? आपण लॅपटॉप किंवा computer ओपन केल्याबरोबर जे वेब प्रथम पेज येते त्याला काय म्हणतात? तर त्याला होम पेज असे म्हणतात. बघा, होम पेज असे म्हणतात. प्रश्न 11वा, ज्ञानवाहिनीची स्थापना कधी झाली? तर उत्तर आहे ज्ञानवाहिनीची स्थापना 2000मध्ये झाली. ज्ञानवाहिनी, आता ज्ञानवाहिनी कशासाठी स्थापन झाली हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशासाठी स्थापन झाली. प्रश्न 12वा, डिजिटल भारतची सुरुवात कधी झाली? बघा, डिजिटल भारतची सुरुवात कधी झाली? उत्तर आहे 1 जुलै 2015 रोजी डिजिटल भारतची सुरुवात झाली. प्रश्न 13वा, HTMLचे पूर्ण रूप काय? म्हणजे HTMLचे लॉंग फॉर्म विचारले आपल्याला. HTMLचे लॉंग फॉर्म काय आहे? तर हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज हे HTMLचे लॉंग फॉर्म आहे. बघा, हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. प्रश्न 14वा, भारतातील पहिली AI शाळा कोणती? भारतातील पहिली AI शाळा कोणती? तर उत्तर आहे शांतिगिरी. काय आहे? शांतिगिरी ही भारतातील पहिली AI शाळा आहे. जर अशाच AI शाळा जर सुरू झाल्या तर शिक्षकांची काही गरजच पडणार नाही कदाचित. प्रश्न 15वा, ज्या सॉफ्टवेअरद्वारे वेबसाईटमध्ये प्रवेश करून माहिती पाहता येते त्यास काय म्हणतात? बघा, ज्या सॉफ्टवेअरद्वारे वेबसाईटमध्ये प्रवेश करून माहिती पाहता येते त्यास काय म्हणतात? तर उत्तर आहे ब्राउझर. म्हणजे आता आपण मोबाईलवर सुद्धा गुगल ओपन केल्यावर एखादी माहिती टाकतो ना, त्याला ब्राउझर असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? पाहण्यासाठी जिथं माहिती टाकतो त्याला ब्राउझर असे म्हणतात. प्रश्न 16वा, ईमेलच्या पुढील पायरीस काय म्हणतात? ईमेल त्याच्या पुढची पायरी त्याला काय म्हणतात? तर उत्तर आहे इन्स्टंट मेसेजिंग असे म्हणतात. काय म्हणतात? Instant messaging. प्रश्न 17वा, मागितल्या नसलेल्या आणि मिळालेल्या ईमेल्सला काय म्हणतात? आता एखादा ईमेल आहे, आपण कुणाला मागितलाही नाही आणि आपल्याला दिला, म्हणजे आला. मोबाईलवर असे ईमेल खूप येतात, म्हणजे आपण काहीच न करतासुद्धा एक कुठंतरी कुठून तरी आपला ईमेल घेतात आणि खूप असे मेसेज येतात ईमेल बॉक्समध्ये पाहिलं तर त्याला स्पॅम मेसेज असे म्हणतात. बघा, काय म्हणतात? स्पॅम. आपलं ईमेल अकाउंट जर आपण उघडून बघितलं ना, तर आपल्या कामाचे काहीच नाही, बिनकामाचेच खूप मेसेज असतात, त्याला म्हणतात स्पॅम. प्रश्न 18वा, हजारोच्या संख्येने युजरला ईमेल पाठवणे म्हणजे काय? बघा, हजारोच्या संख्येने युजरला ईमेल पाठवणे म्हणजे का, तर त्याला म्हणतात ईमेल स्पॅनिंग. म्हणजे खूप सारे ईमेल येणार एखाद्या ह्याचे. आता आपल्याला कुठली तरी माहिती आपण कधीतरी काहीतरी केलेलं नसते किंवा असतंही कदाचित चुकून एखाद्या वेळेस झालं ना, तर खूप सारे मेसेज येतात. आपला ईमेल बॉक्स उघडून बघितला तर एवढे ईमेल असतात की आपल्याला त्याचे डिलीट करायलासुद्धा म्हणजे वेळ भेटत नाही किंवा इतके डिलीटच्या बाहेर ईमेल येतात, त्याला ईमेल स्पॅनिंग असे म्हणतात, जे की आपल्या काहीच कामाचे नसतात. प्रश्न 19वा, सुवर्ण जयंती विद्या विकास अंतरिक्ष उपग्रह योजना कोणत्या नावाने ओळखली जाते? बघा, सुवर्ण जयंती विद्या विकास अंतरिक्ष उपग्रह योजना कोणत्या नावाने ओळखली जाते? तर उत्तर आहे विद्यावाहिनी. विद्यावाहिनी या नावाने ओळखली जाते. प्रश्न 20वा, मीडिया लॅब एशियाने 11वी 12वीच्या गणित व जीवशास्त्र या विषयासाठी कोणता कार्यक्रम बनवला आहे? प्रश्न पहा परत एकदा, मीडिया लॅब एशियाने 11वी व 12वीच्या गणित व जीवशास्त्र या विषयासाठी कोणता कार्यक्रम बनवलेला आहे? तर उत्तर आहे ई विज्ञान शाळा हा कार्यक्रम बनवलेला आहे. उत्तर आहे ई विज्ञान शाळा. प्रश्न 21वा, .com मधून कोणत्या प्रकारच्या संकेतस्थळाचा संबोध होतो? हे कॉम असं असते बघा, तर त्याच्यातून कोणत्या प्रकारच्या संकेतस्थळाचा संबोध होतो? तर उत्तर आहे कमर्शियल. कमर्शियल प्रकारच्या संकेतस्थळाचा संबोध होतो. प्रश्न 22वा, मोबाईल तंत्रज्ञानामध्ये IMEI म्हणजे काय? बघा, IMEIचं आपल्याला लॉंग फॉर्म सांगायचं आहे, तर आहे International Mobile Equipment Identity. International Mobile Equipment Identity हे त्याचं लॉंग फॉर्म आहे. प्रश्न 23वा, 3 5 म्हणजे 3 5 फ्लॉपीची डिस्क क्षमता किती असते? 3 5 फ्लॉपीची डिस्क क्षमता किती असते? तर उत्तर आहे 1.44 MB. किती असते? 1.44 MB इतकी डिस्क क्षमता असते. प्रश्न 24वा, computer सुरू किंवा पुन्हा सुरू करण्याला सिस्टीमचे डॅडॅश करणे म्हणतात. computer सुरू करणे किंवा पुन्हा सुरू करण्याला सिस्टीमचे डॅडॅश म्हणतात, तर त्याला म्हणतात बुटिंग असे म्हणतात. computerचे काय म्हणतात? बुटिंग असे म्हणतात. प्रश्न 25वा, .igov, .edu, .mil यांना काय म्हणतात? म्हणजे जिथं असे डॉट असतात, .edu हे जे असे असतात त्यांना काय म्हणतात? तर त्याला ह्यांना डोमेन कोड असे म्हणतात. बघा, जिथं जिथं हे असे असतात .igov, .edu, .mil असे असतात त्यांना डोमेन कोड असे म्हणतात. प्रश्न 26वा, ईमेलच्या मॅसेजचे तीन भाग कोणते? ईमेल असते त्याच्या मॅसेजचे तीन भाग कोणते? तर पहिले असते हेडर, मेसेज आणि सही. म्हणजे हेडर म्हणजे हेडिंग, नंतर मेसेज आणि खाली सही, हे तीन भाग ईमेलचे असतात. प्रश्न 27वा, वेब विश्वात एका साईटवरून दुसऱ्या साईटवर जाणे याला काय म्हणतात? वेब विश्वात एका साईटवरून दुसऱ्या साईटवर जाणे याला काय म्हणतात? तर त्याला नेव्हिगेशन असे म्हणतात. काय म्हणतात? नेव्हिगेशन असे म्हणतात. प्रश्न 28वा, CD रोमचे पूर्ण रूप काय? म्हणजे CD रोमचे लॉंग फॉर्म्स विचारलेला आहे. CD रोमचे लॉंग फॉर्म काय? तर CD रोमचे लॉंग फॉर्म आहे compact disk read only memory. बघा, compact disk read only memory. आणि हे संगणकाचे जे computerचे प्रश्न आहेत ना, ते बऱ्याच परीक्षेमध्ये आलेले आहेत आणि हे जे आहेत तर रिपीट होणारे क्वेश्चन आहेत, म्हणजे रिपीटेड परीक्षेमध्ये ह्याच्याशिवाय दुसरं काय येऊ शकते म्हणा computerमध्ये. तर तुम्ही हे पाठांतर करा, लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला ह्याच्यातला एकही प्रश्न चुकला नाही पाहिजे, उत्तर करेक्ट आले पाहिजे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसे वाटत आहे? व्हिडिओ आवडला तर पटकन लाईक करा, कंजूशी करू नका लाईक करायला. आणि तुम्ही जितकं लाईक केला तर हा व्हिडिओ तुमच्या इतर मैत्रिणींपर्यंत जाईल. आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 29वा, प्रोग्राममधील त्रुटीमुळे चुकीचे परिणाम निर्माण होतात त्याला काय म्हणतात? प्रोग्राममधील त्रुटीमुळे चुकीचे परिणाम निर्माण होतात त्याला काय म्हणतात? तर बघा, चुकीचे परिणाम निर्माण होतात त्याला बग असे म्हणतात. प्रोग्राममधील त्रुटीमुळे चुकीचे परिणाम निर्माण होतात त्याला बग असे म्हणतात. बग म्हणजे एक प्रकारचा व्हायरस टाईप, त्याला बग असे म्हणतात. प्रश्न 30वा, दुसऱ्या पिढीतील संगणकात कोणत्या भाषांचा उपयोग सुरू झाला? दुसऱ्या पिढीतील जे संगणक आहेत त्यामध्ये कोणत्या भाषांचा उपयोग सुरू झाला? तर उत्तर आहे कोबोल. कोबोल या भाषेचा उपयोग सुरू झाला. प्रश्न 31वा, हायपरलिंक डाटा किती कॅरेक्टरपर्यंत साठवू शकतो? हायपरलिंक डाटा किती कॅरेक्टरपर्यंत साठवू शकतो? तर उत्तर आहे 2048. उत्तर आहे 2048 कॅरेक्टरपर्यंत साठवू शकतो. प्रश्न 32वा, कशामध्ये एखाद्याची माहिती मिळून त्याला मेल पाठवून धमक्या दिल्या जातात? आता असं होते बघा, कधी कधी तर कोणीतरी आपला माहिती पूर्ण डेटा आपल्याकडून आपला काढून घेतला जातो आणि त्यांना मेल म्हणजे ईमेलद्वारे धमक्या दिल्या जातात. त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात सायबर स्टॉकिंग असे म्हणतात. काय म्हणतात? Cyber stalking. प्रश्न 33वा, दुसऱ्या संगणकामध्ये म्हणजे दुसऱ्याच्या संगणकामध्ये अनधिकृतपणे शिरणे व तेथील माहिती काढून टाकणे हे करणाऱ्याला काय म्हणतात? म्हणजे दुसऱ्याच्या एखाद्याच्या संगणकामध्ये चोरून, अनधिकृतपणे म्हणजे चोरून, त्यांना न सांगता शिरणे व तेथील माहिती काढून टाकणे हे करणाऱ्यांना काय म्हणतात? तर हे करणाऱ्याला क्रॅकर्स असे म्हणतात. काय म्हणतात? क्रॅकर्स म्हणतात. असे खूप जण असतात जे की दुसऱ्याची माहिती चोरतात आणि दुसऱ्यांना पाठवतात, मग त्याच्याकडून गुन्हे घडतात. आता ह्या मागच्या ज्या आत्ताच्या प्रश्नामध्ये आपण तेच पाहिलेलं आहे, न सांगता न विचारता शिरणे, ते तोच प्रकार आहे. अनधिकृतपणे शिरला आणि आपली माहिती काढून टाकला तर त्याला काय म्हणतात? क्रॅकर्स असे म्हणतात. प्रश्न 34वा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे एका कृत्रिम उपकरणाला इंटेलिजन्स बुद्धिमत्ता देणे ही संकल्पना 1956 साली कोणी मांडली? बघा आता असं होतं की हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे कधी कोणत्या साली मांडली असं होतं, त्याचं उत्तर आहे 1956. आणि हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI ही संकल्पना कोणी मांडली? तर उत्तर आहे मॅक कार्थी. मॅक कार्थी यांनी मांडलेली आहे. बघा 1956मध्ये मॅक कार्थी यांनी AIची संकल्पना मांडली. प्रश्न 35वा, मायक्रोसॉफ्टची स्थापना कोणी केली? तर उत्तर आहे बिल गेट्स. बिल गेट्स यांनी मायक्रोसॉफ्टची स्थापना केली. प्रश्न 36वा, भारताने सर्वात पहिला कोणता सुपर कॉम्प्युटर तयार केला? तर उत्तर आहे परम. परम हा पहिला सुपर कॉम्प्युटर तयार केला. प्रश्न 37वा, कॉम्प्युटरचा मेंदू म्हणजे मायक्रो प्रोसेसर त्याला या नावाने ओळखले जाते. म्हणजे त्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? जे कॉम्प्युटरचा मेंदू असतो म्हणजे मायक्रो प्रोसेसर असते त्याला कोणत्या नावाने ओळखले जातात? तर त्याला मायक्रोचिप या नावाने ओळखले जाते. कोणत्या नावाने? मायक्रोचिप. प्रश्न 38वा, ज्या वेळेला विद्युत पुरवठा बंद होतो त्यावेळी कॅचे व प्रमुख मेमरीतील मजकूर नष्ट होतो, अशा प्रकारच्या कॅचे किंवा मेमरीला काय म्हणतात? तर ह्याला होलाटाईल असे म्हणतात. काय म्हणतात? होलाटाईल असे म्हणतात. आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा ही कॅचेची मेमरी असते. तुम्ही जर स्टोरेजच्या तिथं जाऊन बघितलं ना तर खाली म्हणजे स्पेस कमी करण्यासाठी तिथं क्लिअर कॅचे क्लिअर कॅचे म्हणून येतं, तर त्याला होलाटाईल मेमरी असे सुद्धा म्हणतात. बघा मजकूर डिलीट आपण काही गोष्टी म्हणजे डिलीट करतो पण त्या कॅचे मेमरीमध्ये असतात, त्याला होलाटाईल असे म्हणतात.
प्रश्न 39वा, मेमरी व स्टोरेज हे संगणकाचे घटक कोणत्या बाबतीत भिन्न असतात? तर मेमरी व संगणकाचे स्टोरेज हे घटक ना म्हणजे प्रत्येक कंपनीच्या संगणकाचे मेमरी आणि स्टोरेज वेगवेगळे असतात. तुम्ही कोणत्या कंपनीचा घेता त्याच्यावर स्टोरेज किंवा त्याची मेमरी अवलंबून असते. ते त्याची किंमत म्हणजे ती किती महाग आहे, किती स्वस्त आहे त्याच्यावर, त्याची किमतीवर, त्याची विश्वासार्हतावर आणि त्याच्या वेगावर, ह्या तिन्ही गोष्टीवर ते ठरलेले असते, म्हणजे भिन्न भिन्न असतात. प्रश्न 40वा, युनिक्स या ऑपरेटिंग प्रणालीचा वापर कोठे केला जातो? युनिक्स या ऑपरेटिंग प्रणालीचा वापर कोठे केला जातो? तर उत्तर आहे डेस्कटॉप computer, लॅपटॉप computer आणि सुपर computer या ठिकाणी युनिक्स या ऑपरेटिंग प्रणालीचा वापर केला जातो. प्रश्न 41वा, संगणकातील मायक्रोप्रोसेसरमध्ये कशाचा समावेश होतो? संगणकातील जे मायक्रोप्रोसेसर असते त्याच्यामध्ये कशाचा समावेश होतो? तर उत्तर आहे अल्गोरिदम लर्निंग युनिट आणि कंट्रोल युनिट याचा समावेश होतो. बघा, अल्गोरिदम लर्निंग युनिट आणि कंट्रोल युनिट याचा समावेश होतो. प्रश्न 42वा, मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे काय आहे? बघा, मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे काय आहे? तर उत्तर आहे क्लोज सोर्स सॉफ्टवेअर. काय आहे? क्लोज सोर्स सॉफ्टवेअर हे आहे. प्रश्न 43वा, एक निब्बल म्हणजे किती? एक निब्बल म्हणजे किती? तर उत्तर आहे 4 बीट. 4 बीट म्हणजे एक निब्बल. बघा, 4 बीट म्हणजे एक निब्बल. प्रश्न 44वा, कम्प्युटरचा प्रिंटर किंवा इतर उपकरणाद्वारे निर्माण होणाऱ्या आवाजाला म्हणले तर आवाजाला काय म्हणतात? निर्माण होणाऱ्या आवाजाला काय म्हणतात? computer प्रिंटर व किंवा इतर उपकरणाद्वारे जे आवाज निर्माण होतो त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात व्हाईट नॉईज म्हणतात. व्हाईट नॉईस. बघा, जे कम्प्युटरचं प्रिंटर असते व त्या कम्प्युटरच्या इतर उपकरणाद्वारे जो आवाज निर्माण होतो त्याला व्हाईट नॉईस असे म्हणतात. प्रश्न 45वा, डॅडॅश हे डेटा व प्रोग्राम स्टोअर करण्यासाठी वापरतात. मग आता हे फाईल आपण आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा वेगवेगळ्या फाईल करतो. बघा, फोटोचे आपल्या म्हणजे कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या फोटो असतात त्याला आपण एक वेगळी फाईल तयार करून त्याच्यामध्ये फोटो करतो. आपल्या एका PDFसुद्धा आपण वेगवेगळ्या कॅटेगरीच्या PDF ठेवण्यासाठी वेगळी फाईल करतो किंवा आपले गाणे आहे ते वेगवेगळ्या कॅटेगरीचे गाणे सेव्ह करण्यासाठी आपण वेगवेगळ्या फाईल करतो. तर हे आपल्या मोबाईलमध्ये तसंच कम्प्युटरमध्ये सुद्धा स्टोअर करण्यासाठी जे डेटा आणि प्रोग्रामसाठी जे वापरतात त्याला फाईल असे म्हणतात. आलं लक्षात? तर मैत्रिणींनो, कसा वाटत आहे व्हिडिओ? पटकन लाईक करा बरं.
प्रश्न 46वा, जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर करावा, कशाचा वापर कराल? तर आपल्या इंटरनेटमध्ये किंवा इंटरनेटद्वारे संगणकामध्ये व्हायरस आला तर तो काढून टाकण्यासाठी आपण अँटीव्हायरसचा, उत्तर आहे अँटीव्हायरसचा वापर कराल. प्रश्न 47वा, FTPचे पूर्ण लाँग फॉर्म काय, पूर्ण रूप काय? FTPचे लाँग फॉर्म विचारले आपल्याला. FTPचे लाँग फॉर्म तर फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल हे FTPचे लाँग फॉर्म आहे. प्रश्न 48वा, संगणकाची प्रोसेसिंग स्पीड कोणत्या एककात मोजली जाते? संगणकाची जी प्रोसेसिंग स्पीड असते ती कोणत्या एककात मोजली जाते? तर हर्ट्समध्ये मोजली जाते. कशात? हर्ट्समध्ये स्पीड मोजली जाते. प्रश्न 49वा, ईमेलचे पूर्ण रूप काय? बघा, ईमेलचे पूर्ण रूप काय? तर उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक मेल. काय आहे? इलेक्ट्रॉनिक मेल हे ईमेलचे पूर्ण रूप आहे. आणि हे प्रश्न बऱ्याचदा PYQ आहेत, बऱ्याच प्रश्नामध्ये बऱ्याच पेपरमध्ये प्रश्न आलेले आहेत. वेगवेगळ्या जिथे जिथे computerचे प्रश्न येतात तिथे तिथे ह्याच्यातले प्रश्न येतात, म्हणजे येतातच 100%. त्यामुळे तुम्ही नोट करा, रिव्हिजन घ्या, म्हणजे ऐका, लिहा आणि वाचत राहा, रिव्हिजन करत राहा, म्हणजे तुम्हाला हे प्रश्न लक्षात राहतात आणि ह्याचे मार्क येतात, चुकत नाहीत. प्रश्न 50वा, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कशासाठी आहे? माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 हा कायदा कशासाठी आहे? तर हा कायदा सायबर गुन्ह्यासाठी आहे. आता सायबर गुन्हे खूप घडतात बघा. आपल्याच म्हणजे आपल्या फोनपेमधून किंवा आपल्या ह्याच्यातून एखाद्यानं पैसे काढून घेतले, एखादा मेसेज कुठला तरी येतो आणि त्याच्यावर आपण क्लिक केले की आपल्या अकाउंटमधून ॲटोमॅटिक पैसे जातात, किंवा आपला म्हणजे फेसबुकला कुठंतरी का असं तरी टाकलेले फोटो घेऊन त्यांनी काहीतरी वेगळंच करतात. तर हे कायदा 2000 साली आलेला आहे, ह्याला सायबर गुन्हा असे म्हणतात. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. तुम्ही जर लाईक केलं आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला व्हिडिओ आपोआप तुमच्या स्क्रीनवर दिसेल. आणि शेअर करा, इतरांनासुद्धा ह्याचा फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.